बाळासाहेब पाटील हे एक असं नाव रायगडच्या राजकारणामध्ये आहे की खऱ्या अर्थानं निस्वार्थी भूमिका काय असते मला समाजसेवेचा वारसा घेऊन पुढे जायचं आहे फार मला राजकीय अँबिशन्स मी ठेवणार नाही त्या ठिकाणी संघर्ष होता खडतर प्रवास होता रायगड सारख्या खडतर भूमीमध्ये कमळ फुलवण्याची आशा उराशी बाळगून काम करणारे एक कार्यकर्ते म्हणजे बाळासाहेब पाटील अनेक प्रलोभनं अनेक अमिषं त्या काळात सुद्धा दाखवली गेली पण कुठल्याही आमिषाला मी बळी पडणार नाही मी अटलजींचा विचार घेऊन चाललोय मी जी उपाध्याय यांचा विचार घेऊन चाललोय की मला कुठंतरी या पक्षाच्या माध्यमातून शेवटच्या व्यक्तीचे अश्रू पुसायचे या आशेने काम करणारे कार्यकर्ता म्हणजे सन्माननीय आमचे पिताश्री बाळासाहेब पाटीलजी आणि त्यामुळे आजकाल राजकारणामध्ये जो ट्रेंड बघायला मिळतो की आम्हाला कुठं थोडंसं काही कमी पडलं तर आम्ही नाराज व्हायचा आणि मग आम्ही आमच्या स्वार्थासाठी दुसऱ्या पक्षाचा सहारा घ्यायचा आसरा घ्यायचा या संस्कृतीमध्ये बाळासाहेब पाटील हे नाव बसत नाही त्यांनी कायम संघर्ष केला मला दोन गोष्टी कमी मिळाल्या तर चालतील पण माझी विचारधारा ही पक्की असली पाहिजे माझी वैचारिक मांडणी बैठक ही पक्की असली पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी काम केले त्यामुळे त्यांच्या विचाराचा वारसा आम्ही नक्की घेतला त्यांच्या कष्टाचा प्रामाणिकपणाचा वारसा घेऊन मी त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली कामाला सुरुवात करत असताना एक गोष्ट मात्र टाळली की त्यांचा मुलगा म्हणून मला राजकारणात काही मिळेल असं होऊ नये याची मी पुरेपूर काळजी घेतली माझ्यामध्ये कर्तृत्व असेल तरच मला चार गोष्टी मिळायला पाहिजेत मी स्वतःला प्रूव्ह करू शकलो तरच मला चार गोष्टी मिळायला पाहिजेत या सगळ्या परीक्षांमध्ये मी जर उत्तीर्ण झालो तरच मला त्या ठिकाणी यश मिळालं पाहिजे ही माझी व्हिजन पहिल्यापासून क्लिअर होती त्यामुळे संघर्षाचा वारसा आणि मेहनत या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून मला वाटतं काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आता ईश्वराच्या हाती आहे किती यश खरं तर भारतीय जनता पार्टीच्या या परिवारात काम करणारा मी एक छोटासा कार्यकर्ता आहे त्यामुळे उपमहापौर विक्रांत पाटील असेल किंवा प्रदेशाचा महासचिव विक्रांत पाटील असेल पार्टीच्या नेतृत्वाला एका कार्यकर्त्यामध्ये जे काही गुण दिसले त्या गुणातून नेतृत्व तयार करणारी ही पार्टी आहे आणि त्यामुळे पनवेलसारख्या एका शहरामध्ये रस्त्यावरती काम करणारा भूस्तरावरचा मी एक कार्यकर्ता म्हणजे बावीस वर्ष मी या समाजकारणात आणि राजकारणात काम करतोय सभांमध्ये खुर्चा लावणं आवश्यकता पडली तर त्या खुर्च्यांवरती पोचा मारणं त्या झेंडे बॅनर लावून त्या ठिकाणी सभा चांगली होईल आमच्या नेतृत्वाचा तो कार्यक्रम चांगला होईल त्या भावनेनं काम करणारा मी एक छोटासा कार्यकर्ता अशा पद्धतीनं माझी कामाला सुरुवात झाली तर ने पक्ष नेतृत्वाला हे कुठंतरी जाणवलं की या युवामधून एक चांगलं नेतृत्व उभं राहू शकतं या नेतृत्वामधून महाराष्ट्रातल्या युवांचे प्रश्न सोडवण्यासाठी ह्याला संधी दिली जाऊ शकते असं कुठंतरी वाटल्यामुळे माझ्यातून मग ते नेतृत्व पक्षाने उभं केलं मग आदरणीय आमचे फडणवीस साहेब असतील तत्कालीन आमचे अध्यक्ष चंद्रकांतदा पाटील असतील किंवा आताचे अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब असतील आमचे सगळेच नेते सुधीर भाऊ मुनगुंटीवार किंवा पंकजा मुंडे गिरीश भाऊ महाजन सगळ्याच नेत्यांनी आमचे कोकणाचे नेते, नेते रवींद्रजीत चव्हाण या प्रत्येकानी मला वेळोवेळी ताकद दिली आणि त्या ठिकाणी दिशा देण्याचं काम शेवटी काम करण्याची जरी ऊर्जा आपल्या मनात असेल तरी सुद्धा दिशा देणारं पालकत्व घेणारं कोणीतरी लागतं या नेत्यांनी माझं पालकत्व घेतलं आणि त्यामुळे विक्रांत पाटील सारखा एक छोटा कार्यकर्ता आज संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा राज्याचा महासचिव होऊ शकला मला वाटतं की ही प्रचंड मोठी जबाबदारी आणि विश्वास पक्षांनी माझ्यावरती सोपवलेला त्या माध्यमात एक मोठी संधी मला दिलेली आहे आणि पनवेलकरांनी जे आशीर्वाद मला दिले त्या आशीर्वादांमुळे मी इथपर्यंत पोहोचू शकलो हे सुद्धा मला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं कारण शेवटी राज्याच्या पटलावर काम करताना तुम्ही स्थानिक ठिकाणी काय तुमचं कर्तृत्व आहे स्थानिक ठिकाणी जनता तुमच्या बरोबर आहे का हा विषय खूप महत्वाचा असतो आणि त्यामुळे हो दोन हजार सतरा साली जी काही महापालिकेची निवडणूक झाली त्यामध्ये माझ्या प्रभागामध्ये खूप संघर्षमय वातावरण असताना मला अनेकांनी प्रेम दिलं म्हणजे माझा प्रभाग त्याचा हिंदू वस्ती आणि आमचे मुस्लिम बांधव असा संमिश्र प्रभाग आहे आणि इक्बालजी नावडेकर या ठिकाणी आहेत सगळीच मंडळी आहेत यांनी आता माझ्या आधी मनोगत व्यक्त केलं त्यांच्या भावना आपण ऐकल्या मला प्रत्येक समाजांनी परिवारातला सदस्य म्हणून त्या ठिकाणी मतदान केलं आणि त्यामुळे अवघड अशा निवडणुकी निवडणुकीमध्ये सुद्धा माझे सहकारी दुर्दैवानं त्यांना यश त्या ठिकाणी येऊ शकलं नाही पण मला मात्र त्या ठिकाणी यश आलं कारण या सगळ्यांनी मला प्रेम दिलं मला ताकद दिली आणि त्यामुळे त्यांच्या परिवारातला सदस्य म्हणून मला त्यांनी स्थान दिलं त्यामुळे हे सगळं काम करत असताना स्थानिक ठिकाणी मला हा आशीर्वाद मिळाला त्यामुळे मी नगरसेवक होऊ शकलो त्यामुळे उपमहापौर होऊ शकलो ते उपमहापौर होऊ शकलो म्हणून राज्याच्या पटवा पटलावर सुद्धा मी आमदार किंवा तक्सम दर्जाचं माझ्याकडे पद नसताना सुद्धा भाजपने राज्याचं महासचिव केलं याचं श्रेय पनवेलकरांना माझ्या प्रभागवासियांना माझे हितचिंतक पनवेलमधल्या त्यांना द्यावं लागेल पनवेलकरांना द्यावं लागेल आणि असेच यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम राहो ही माझी आई जगदंबेशरणी माझी प्रार्थना आहे आज वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी केले गेले अनेक हितचिंतक त्या ठिकाणी आले पनवेलमधून आले राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक जण आले आमचे युवा मोर्चाचे पदाधिकारी आले केंद्रीय राज्यमंत्री ज्यांना नव्याने जबाबदारी मिळाली पुण्याचे माजी महापौर आणि आत्ताचे केंद्रीय मंत्री मुरलीधरांना मोहोळ हे या ठिकाणी आले दीड दोन तास आपल्या सगळ्यांबरोबर थांबले संवाद साधला वेळ दिला मला वाटतं की माझ्यासाठी यापेक्षा आनंदाचे क्षण असूच शकत नाही त्यामुळे अनेक सामाजिक उपक्रम आज आपण साकारले सा, सा मग आमच्या रिक्षा चालक बांधवांना सीएनजी कुपनचं वाटप असेल किंवा आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत नागरिक आहेत त्यांना अनेक टेस्ट करता यावा त्यासाठी मोफत टेस्टचे आम्ही कुपन्स त्या ठिकाणी दिले छत्री पावसाळा त्यामुळे छत्रीचं वाटप आमचे कामगार बंधू आहेत त्यांना आम्ही रेनकोटचं वाटप केलं अशा पद्धतीने आमचे कच्चे बच्चे बालगोपाळ आहेत त्यांना वयांचं वाटप त्या ठिकाणी केलं गेलं असे अनेक उपक्रम आम्ही साकारले दिवसभर सामाजिक उपक्रम साकारले आणि त्यामुळे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आजचा हा वाढदिवस साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न केला सगळ्यांनी खूप भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो पनवेलवासियांचे माझ्या प्रभागातल्या नागरिकांचे माझे भारतीय जनता पार्टीचे राज्यातले कार्यकर्ते युवा मोर्चाचे राज्यातले कार्यकर्ते खास करून आमचे सगळे सन्माननीय नेते ने त्यांनी वेळोवेळी मला ताकद दिली त्या सगळ्यांच्या ऋणातून मी कधीच उतराही होऊ शकत नाही सगळ्यांचे खूप खूप आभार मला वाटते तुम्ही विचारताना त्याचं सगळं उत्तर आता दिलेलं आहे मी खऱ्या अर्थानं विक्रांतला मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो आयुष्यभर वडिलांचा शुभाशीर्वाद त्यांच्या शुभेच्छा कायमस्वरूपी त्याच्या पाठीची असतात आहेत आई वडिलांच्या तर आहेतच आहेत पण मला आज अभिमान वाटला की खऱ्या अर्थानं एवढी प्रचंड गर्दी एवढ्या उभ्या पावसामध्ये अकरा वाजायला आले एवढ्या प्रचंड पावसामध्ये सुद्धा इतकी गर्दी आहे आणि विक्रांतींसाठी लोक लाईन लावून मला थोडंसं वाईट वाटलं की इतकी गर्दी आणि ह्या लोकांना विक्रांजींना भेटायला इतका वेळ लागतोय पण त्यांचं प्रेम ते म्हणाले कितीही वेळ लागला तरी चालेल ला मी विक्रांतजीला भेटल्याशिवाय जाणार नाही खऱ्या अर्थानं याच फक्त सदिच्छेवरती याच लोकांच्या आश्वावरती विक्रांत या पनवेलचा उपमहापौर झाला आज भारतीय जनता पार्टीचा एक छोटा कार्यकर्ता या ठिकाणी महाराष्ट्राचा भारतीय जनता पार्टीचा महासचिव झाला आणि खऱ्या अर्थानं हे सगळं करत असताना मला दुसरा अभिमान असा वाटतो त्या ज्याने ज्यानी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या त्या ठिकाणी तानाजी साहेब असतील त्या ठिकाणी सुभाष कदम असतील समीर कदम असतील प्रशांत कदम असतील गोपीनाथजी आमचे मुंडे जुने आमचे सगळे जुने कार्यकर्ते आहेत तिथे जविदाचे खेडकर आहेत हे सगळे आमचे जुने कार्यकर्ते आहेत म्हणजे गेल्या पस्तीस अडतीस वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि अजूनही हा कार्यकर्ता त्याला काय मिळाला त्यानं विचारलं नाही तरीसुद्धा तो सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेचा राहिला आणि आज कातळावरती आम्ही डोकं आपटायला घेतलेलं होतं या रायगड जिल्ह्यात कमळ फुलेल ना का नाही माहिती नव्हतं तर या सगळ्या जुन्या साथीदारांच्या सह्यानी आज तीन तीन आमदार या रायगड जिल्ह्यामध्ये झालं खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमान वाटतो आणि आज आम देशाचा पंतप्रधान नरेंद्रजे मोदी यांची जगात ख्याती आहे असा पंतप्रधान आम्हाला मिळाला देवेंद्रजींसारखं नेतृत्व खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्यांचा एक आदर्श ठरलं बावनकुळे साहेब आम्हाला महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष इतके चांगले मिळाले आणि छोट्या छोट्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम आमच्या पक्षाने केलं मी आज विक्रांतजीला खऱ्या अर्थानं मनापासून शुभेच्छा देतो यासाठी देतो तुम्ही मगाशी म्हणालात की विक्रांतजींना तुम्ही शुभेच्छा द्या शुभेच्छा तर आहेतच पण बाळासाहेब पाटलांनी कुठलं तरी एखादं वारसा हक्क दिलेला आणि विक्रांत इतका मोठा झालेला असं चित्र नाही विक्रांत हा स्वकर्तृत्वारती मोठा झाला त्यांनी त्याचा परफॉर्मन्स सिद्ध केला आणि वयाच्या सोळाव्या वर्षापासून हा त्याचं वय चाळीस आज पूर्ण होतं एक्केचाळीस लागतं आहे जवळजवळ बावीस वर्ष तो भारतीय जनता पार्टीचं विद्यार्थी आघाडी विद्यार्थी मोर्चा परत त्यानंतर पंकजा बरोबर महासचिव त्याच्यानंतर संभाजी निलंगेकर कामगार मंत्री त्यांच्याबरोबर महासचिव त्याचप्रमाणेकर साहेबांच्या बरोबर महासचिव आणि त्याच्यानंतर युवा मोर्चाचं अध्यक्षपद आणि त्याच्यानंतर आदरणीय देवेंद्रजी आदरणीय बावनकुळे साहेब आणि पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी विक्रांतींवरती या महाराष्ट्राचं भारतीय जनता पार्टीचं महासचिव हे इतकं मोठं जबाबदारीचं पद एवढ्या कमी वयामध्ये दिलं खऱ्या अर्थानं मी धन्य झालो मला आपण जे म्हणतो की असा पुत्र पोटाला आला पाहिजे नशिबाला आला पाहिजे आणि जे, जे आम्ही संस्कार भारतीय जनता पार्टीची विचारधारा दिली त्या संस्काराची कुठेही फारकत न घेता काम करणारा एक साधा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीने इतका मोठा केला मी भारतीय जनता पार्टीचा सुद्धा या ठिकाणी जाहीर करतो आणि विक्रांतला खऱ्या अर्थानं मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो आज या त्यांच्या प्रभागामध्ये आयोजित केले गेले होते त्यातल्या त्या तेकल कार्यक्रमांसाठी मी आलो होतो त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यावेळेलाही गेले अनेक दिवस तो एक विषय सातत्याने समोर येतोय नवी मुंबईला दिवा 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 आसे ने सा या भूमीतील अत्यंत व्यक्तिमत्व आणि पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं त्यासाठी अनेक आंदोलन झाली अनेक मोर्चे झाले आजही आमच्या बाळासाहेबांनी ती मागणी या ठिकाणी केली मला असं वाटतं शेवटी जनमताच जे काही म्हणणं आहे ते इतक्या मोठ्या संख्येत इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांची मागणी जी आहे ती मला योग्य वाटते आणि म्हणून या विषयामध्ये अत्यंत सकारात्मक अशीच भूमिका सगळेजण आम्ही घेणार आहोत मला असं वाटतं हेच या निमित्तानं मी सांगेन बघा आज खरं तर पुन्हा एकदा सिद्ध झालं की महायुती ही अभेद्य आहे महायुतीतील सर्व घटक पक्ष एकजीव आहेत एका दिशेने काम करतात आणि म्हणून मान्य देवेंद्रजी असतील मान्य एकनाथजी साहेब असतील मान्य अजितदादा असतील या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील जनतेने सुद्धा त्यांना स्वीकारलंय आणि आज आपण सभागृहात पाहिलं असेल की एकही आमदार हा या महायुतीच्या जी वैचारिक भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली त्याच्या पलीकडे नाही उलट जे मोठ्या आवाजात असं सांगत होते की यावेळेला महायुतीचे भाजपचे आमदार फुटतील राष्ट्रवादीचे आमदार फुटतील तर यांचेच आमदार फुटले आणि म्हणून यांनीच आत्मपरीक्षण करण्याचे आता मला असं वाटतं महाविकास आघाडीने आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे आणि म्हणून आम्हाला या सगळ्यांना एक बघा की आगामी महा जी काही विधानसभेची निवडणूक आहे त्याची ही सेमीफायनल असं म्हणायला हरकत नाही त्यामुळे पुढच्या दोन ते तीन महिन्यात जी काही महाराष्ट्र राज्याची निवडणूक आहे त्यामध्ये निश्चितपणे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार ही महाराष्ट्रातली जनता निश्चितपणे आले पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करेल याच्याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाही आणि म्हणून आज खर तर खूप सांगत होते मंडळी त्यांनी आता थोडस याचाही विचार करावा की आता तुम्हालाच काम करावं लागेल तुम्हालाच पुन्हा एकदा विश्वास तुमच्याच लोकांचा संपादन करावा लागेल आम्ही मात्र एक आहोत पुन्हा एकदा सिद्ध झालो निश्चितपणे मी मानलो तसं की भारतीय जनता पार्टी हा एक परिवार आहे आणि याच्यामध्ये इतके वर्ष प्रामाणिक काम केलेल्या कार्यकर्त्याला संधी मात्र निश्चितपणे मिळते आम्ही सगळेच कार्यकर्ते आम्ही सगळेच घटक आहोत या परिवाराचे आणि त्यामुळे थोडंफार मागे पुढे आज उद्या थोडं होतं परंतु यश मात्र प्रामाणिक कार्यकर्त्याच्या सोबत कायम असतं संधी त्याला मिळाल्याशिवाय राहत नाही आणि याच परंपरेमध्ये आम्ही विक्रमदादांना पाहतो भविष्यात पक्षाच्या वतीने निश्चितपणे त्यांना खूप मोठी संधी मिळेल याबद्दल माझ्या मनात शंका नाही माध्यमातून जर आपले काही पत्रकार बांधव या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत मुंबई पासून सातारा सांगली कराड पश्चिम महाराष्ट्र तुम्ही विदर्भामध्ये जा सगळीकडे त्यांना स्वेच्छाचे फ्लेक्स लावलेले आहेत म्हणजे एवढा मोठा कार्यकर्ता आज आमच्यातून तयार होणं आमच्या जुन्या कार्यकर्त्यातून फळीतून तयार होणं ही आमच्यासाठी खरोखर अभिमानाची गोष्ट आहे सन्माननीय बाळासाहेब पाटील एक असं नेतृत्व आहे एक असं नेतृत्व आहे की काहीही पुढे अंधार दिसत असताना त्यांनी इथे कमळ फुलवण्याचं काम केलं मी सांगितलं की हा वडा तलाव आमच्या बाजूला होता पण त्याच्यातून आम्ही काय संकल्पना घेतली त्याच्यातून विक्रांत पाटील सारखा आम्ही एक कमळ फुलवला आणि तो कमल असा फुलवलेला आहे की त्याचा प्रकाश हा संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतोय त्यांच्या नेतृत्वामध्ये आतापर्यंत ज्या ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये फक्त यश यश आणि यशच मिळालं आणि ह्या यशाची पोच पावती लवकरच पनवेलकरांना पाहायला मिळेल हे मी सांगणं सांगतोय असं नाही जे जे आमचे इथे प्रमुख मंडळी आलेत म्हणजे युवा मोर्चाचे लोणीकर साहेब असू देत किंवा आमचे नागरीय उड्ड उद्द, उड्डाण मंत्री मुरलीधरजी मोहोड असू देत किंवा गेल्या वेळेला पावसामध्ये भर पावसामध्ये प्रदेशाचे अध्यक्ष जर आपल्या सर्व पत्रकारात ज्ञात असेल तर त्यांनी बावनकुळे साहेबांनी देखील सांगितलं की विक्रांत पाटील पुढच्या वेळेला नक्कीच आमदार होईल आणि ही सगळ्यांसाठी आम्हाला अभिमानाची गोष्ट असेल सन्मान्य बाळासाहेबांचं नेतृत्व आमच्यासाठी खरोखरच म्हणजे एक आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादामध्ये अजून आम्हाला भर पडेल अशा पद्धतीच्या शुभेच्छा विक्रांत पाटील यांना आम्ही देतो जय हिंद जय जै महाराष्ट्र जय पार्टीचे महासचिव महाराष्ट्राचे नेते सन्माननी विक्रांतजी पाटील यांचा बारा जुलै दिवशी सालावत प्रमाणे वाढदिवस आजही साजरा झाला आपण बघितले याची देही याची डोळा समुदाय अत्यंत जोरात आणि खूप प्रमाणात आला होता अजूनही आपण जर बघाल तर खूप गर्दी अजूनही विक्रांतजींना भेटायला चालूच आहे महिला असतील मुलं असतील युवक असतील ज्येष्ठ नागरिक असतील असा सर्व जनसमुदाय इथे लोटलेला आहे मित्रांनो विक्रांतीचा जर तुम्ही प्रवास बघितलात तर विद्यार्थी परिषदेपासून उपमहापौर पनवेल महानगरपालिका आणि आता महाराष्ट्राचे महासचिव या पदापर्यंत ते पोहोचले त्यांच्यात जो स्पार्क आहे तो आम्ही स्वतः इथे जवळून बघितलेला आहे कारण बाळासाहेब पाटील विक्रांत पाटील तानाजी खंडगे असतील सुभाष कदम असतील समीर कदम असतील ही टीम ही पूर्वीपासून भाजपाचं इथं काम करते भाजपाचं इथं काही नसताना आम्ही जो दगडात कमळ उघडण्याचा प्रयत्न केला आहे त्याचा आज वटवृक्षाचा आज इथे तुम्ही बघताय एवढं मोठं वटवृक्ष झालेलं आहे मित्रांनो विक्रांतजींवर युवकांचं एवढं मोठं महाराष्ट्रात प्रेम आहे की तुम्ही बघितलं आज महाराष्ट्राचे नव्हे तर केंद्रीय मंत्री मुरली मोहन मोहळजी आज इथे आलेत त्यांनी स्वतः इथे त्यांची प्रशंसा केली त्यांच्या कार्याचा आढावा इथे सांगितला की येणाऱ्या भविष्यात विक्रांतजी हे किती मोठे नेते होऊ शकतात कारण विक्रांतजी हे बाळासाहेबांचं एक रक्त आहे बाळासाहेबांनी असे अनेक असंख्य कार्यकर्ते इथं घडवलेले आहेत आणि त्यासाठी आज हा जनसमुदाय इथं आलेला आहे त्यांना शुभेच्छा देतो